चला तर बनवूया दिवाळीचा लाडका फराळ, म्हणजे सगळ्यांचा आवडता फराळ म्हणजे चिवडा. असा चिवडा जो कधीही बोर होणार नाही, संपेपर्यंत कुरकुरीत राहील आणि विशेष म्हणजे पटकन बनवून तयार होतो आणि खातच राहावं वाटतो असा हा चिवडा. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या परिचयांचा जाड पोह्यांचा हा चिवडा आज मी साधी सोपी रेसिपी त्याची माझ्या पद्धतीने मी कसा बनवते ते सांगणार आहे. त्याच्यासाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कात्रीने कट करून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे भरपूर आणि एक एक सामान मी इथं गोळा करून ठेवत आहे. चिवडा म्हटलं ना खूप पूर्वतयारी करावी लागते. तर इथे शेंगदाणे काढून घेतले, मक्याच्या पोह्यांचा डब्बा काढून घेतला, काही ड्रायफ्रूट्स काढून घेतले, त्याच्यामध्ये मनुके, काजू आणि बदाम घेतले साधारणतः 10 ते 15च्या जवळपास. तर बदामाचे आहे ना असे आता छोटे छोटे मी काप करून घेत आहे. गॅसवर कढई ठेवूया मीडियम टू हाय फ्लेमच्या दरम्यान आणि भरपूर असं तेल घालून घेऊया. इथे मी सनलाईट म्हणजे सनफ्लॉवर ऑइल वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोल्ड प्रेस ऑइल किंवा कोणतंही तेल या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आता एक काळजी अशी घ्यायची की तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच तेलामध्ये पोहे घालायचे. त्याच्यामुळे ते तेलामध्ये छान फुलतात आणि टम्म असे फुगतात आणि व्यवस्थित तळले जातात. जर तुम्ही तेल बरोबर तापवलं नाही आणि त्याच्यात जर तुम्ही पोहे तळायला घेतले ना तर ते करकरीत होतात, तळले जात नाही आणि वातळ होतात. हा चिवडा बनवण्यासाठी ना अलग प्रकारचे कोणतेही पोहे घ्यायची गरज नाही. आपण घरी पोहे किंवा आलू पोहा बनवण्यासाठी जो पोहा वापरतो ना तो चाळणीने चाळून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याच्यात काही कचरा वगैरे असेल तो निघून जाईल आणि तोच पोहा इथे वापरायचा. अगदी हॉटेल स्टाईल किंवा बेकरीमध्ये मिळतो तसा हा चिवडा बनवून तयार होतो. आणि शेवटी एक मसालासुद्धा सांगणार आहे याच्यात टाकण्यासाठी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी साधारणतः एका वाटीने मोठी वाटी भरून मक्याचे पोहेसुद्धा तळायला घेतलेले आहे. एक एक बॅच मी इथे तळून काढत आहे व्यवस्थित. आता शेंगदाणे घेतले आहे, साधारणतः मोठ्या वाटीने एक वाटी मी इथे अंदाजानेच घातलेले आहे. तर तुम्हाला ज्या प्रमाणात आवडतात, जास्त किंवा कमी, त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे शेंगदाणे तळून छान व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे, लालसर होईपर्यंत, नाहीतर ते आतून कच्चे राहतात आणि चिवड्यामध्ये आहे ना मग चिवड्याला खूप जास्त दिवस झाले ना त्याचा एक कुबट वास लागतो. इथे काजूसुद्धा फ्राय करून घेतले आहेत, बदामाचे काप फ्राय करून घेतले आहेत, मनुकेसुद्धा फ्राय करून घेतले. आता मनुके फ्राय करायची गरज नाही, असेही तुम्ही या ठिकाणी घालू शकता, ते तुमच्या चॉईसवर. मिरच्यासुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेतल्या, जोपर्यंत त्या डिहायड्रेट होत नाही, सगळं त्याच्यातला पाण्याचा अंश निघून जात नाही तोपर्यंत त्याला कढीपत्त्याला आणि मिरचीला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. चिवड्याच्या मसाल्यासाठी मी घातलेला आहे मिक्सर जारमध्ये 1 ते 1.5 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला, 2 चमचे साखर आणि साधं मीठ 1 चमचा. याला मिक्सरला हलकंसं फिरवून घ्यायचं आणि इथं आपला बढिया असा हा चिवड्याचा मसाला तयार आहे. अगदी चटपटीत, टँगी आणि खूप असा जिभेवर रेंगाळणारा असा स्वादिष्ट हा चिवडा बनून तयार होतो. आता पहिल्यांदाच मी 2.5 चमचे इथं घालून घेतलेला आहे मसाला.
त्याच्यानंतर जर एकदा टेस्ट केल्यानंतर जर मला वाटलं कमी जास्त तर तसं मी ॲड करणार आहे. एकदाच पूर्ण मसाला ॲड करायचा नाही. मोठ्या परातीमध्ये सगळा चिवडा काढून घेतला. सगळं साहित्य गरमच आहे, त्याच्यामुळे असं धाऱ्याने व्यवस्थित आलटून पालटून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे आणि कधीही बोर न होणारा, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा आणि खावा खावासा वाटणारा चिवडा तयार आहे. तुमची दिवाळीची फराळाची तयारी झाली की नाही आणि काय काय बनवलं आहे? रेसिपी आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.